फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा Kranti News. विट्यात या मागणीसाठी ठिय्या आंदोलन. विटा येथील शिवसेनेच्या संघटनेच्या वतीने तहसीलदार कार्यालयाच्या बाहेर ठिय्या आंदोलन करण्यात आले. शिवसेनेचे संस्थापक अध्यक्ष शिवसाहेब शिंदे आपल्या आंदोलनाची भूमिका स्पष्ट करताना म्हणाले की तलाठी व ग्रामसेवक ज्या ठिकाणी नेमणूक आहे त्या ठिकाणी निवासी नसतात, अशा ग्रामसेवक व तलाठी यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. तलाठी व ग्रामसेवक यांच्या कार्यालयात कार्याचा कालावधी पूर्ण झाला आहे, त्या तलाठी व ग्रामसेवक यांची बदली अन्यत्र करावी. नवीन नियुक्ती झालेल्या तलाठी व ग्रामसेवक यांना त्या ठिकाणी राहण्याची निवासी सक्त सूचना द्यावी व त्यांची अंमलबजावणी त्वरित करावी, असे निवेदन सिंहसेना प्रमुख शिवसाहेब शिंदे यांनी यांच्याकडून उपविभागीय अधिकारी विटा यांना देण्यात आले आहे. सदर आंदोलन यशस्वी करण्यासाठी सिंहसेना संघटनेचे प्रमुख कार्यकर्ते यांनी पाठपुरावा करून सातत्य ठेवले जाईल असे स्पष्ट केले आहे. आंदोलनाची दिशा स्पष्ट केली आहे. बातमी संकलन गजानन गायकवाड, छायाचित्रण उदय दीक्षित, Kranti News विटा.